एक बाई एका शेजारींच्या घरी उगं काहीतरी मागण्याकरता गेली आणि तिचं कार्य चालू होतं. साळी काटकून कांडीत होती, हिनं जाऊन बसली. नवरा बाहेरून आला, तिचं मुसळ वरी गेलंय, पाणी म्हणलं त्यानं. पाणी म्हणल्याबरोबर मुसळ सोडून दिली आणि पतीला नवऱ्याला आपल्या पाणी द्यायला गेली. ते मुसळ आधारच. ही बघणारी बाई म्हणली, काय जादू आहे का तुझ्यापाशी? कोणती जादू आहे? पाणी म्हणल्याबरोबर लगेच उठलीस आणि लगेच पाणी दिलीस आणि ते मुसळ वरेच. आणि ती येऊन बसल्याबरोबर असा हात केल्याबरोबर हातात आलं, लगेच कांडायला सुरुवात केली. तिनं सांगितली, वेडे जादू नाही ग हे, ही माझ्या नवऱ्याची सेवा आहे, माझ्या पतीची सेवा आहे, या पतीचं पुण्य आहे. पतिव्रतेनं पतीचं पुण्य संपादन करून घ्यावं लागतंय. पतीची या मनोभावानं चुकीची हेच परमसेवा. पतीच्या भाव भावनेला जी चुकत नाही तिचं नाव पतिव्रता. पती झोपेतून उठलेला आहे, तिला काय पाहिजे तिला माहिती आहे. लगेच तोंड धुतल्याबरोबर काय पाहिजे? चहा. चहा म्हटल्याबरोबर लगेच हात दाबणं, पाय दाबणं, हे करणं, असं काही नाही. समाधान. हा, आता बाया दुसरे बी आहेत, पाय दाबू का म्हणतात, हात दाबू का म्हणतात, दाबी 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 नरडे बी दाबू का म्हणतात. <laughs> नरडे बी दाबते पहिले का? एक पतिव्रताला बरं का, पतीच या मनोभावा न चुकीचे हेच परमसेवा. परमसेवा आहे ते महाराज. अगं पतीची सेवा करीत जा, इडियस की काय? बघ तुला तुला सुद्धा मुसळा हातात तिथे भेटली तिला. दुसऱ्या दिवशी महाराज हिनं सुरू केली की लगेच एवढ्या जलदी. आणि रोज काय म्हणते ती, ए म्हैस उठ, पाण्याला जा, लाकडं घेऊन ये. असली बाई उरफाट बोलणारी. व्यवहारातून महाराज संसार ज्याला ज्याचा सुखी आहे त्याची पत्नी त्याच्या हातात असावी, त्याचा संसार सुखी आहे. नाही तर तुकोबाराय म्हणतात बरं का, कर्कशे संगती दुःख उदंड फजिती. कर्कशे संगतीला दुःख भोगावं लागते महाराज. अरे दुःख भोगावं लागलं. करून घेतलं एकानं लग्न, बायको अशी मिळाली कर्कशा. महाराज आल्या थोडं पोळ्या कर बरं आज, म्हणलं की का बरं म्या भाकरीच करते म्हणावं. आला काय करावं बाईला आता, आता बरेच दिवस झाले वाळून गेले ना. याचा मित्र आला, अरे म्हणले काय झाले ना काही वाळलायस का काय? म्हणले ते बायको चांगली मिळाली नाही म्हणलं मला. एक कर म्हणले की एक करते, एक कर म्हणले की दुसरं करते, असं आहे काय अर्थ? तुम्ही मंत्र थोडक्यात आहे रे म्हणले. बा तुला काय करायचं आहे? साधू महात्मे कोणी घरला आले तर त्यांचा सत्कार करणं, त्यांना जेवायला घालणं, असं काहीतरी चांगलं वांगलं कर म्हणलं की बरोबर मी भाकरच करतो म्हणते हो. मग तू असं कर, थोडं बदलत जा. महाराज आले घरला, खबरदार पुरण फिरण घालशील बघ, भाकर मिरचूच दे, का बरं मी पुरण घालते? सुरू झालं महाराज. एके दिवशी बापाची श्राद्ध आली याच्या, आणि सांगितलं आता उद्या श्राद्ध आहे, तर हिला काय सांगावं लागतं? उरपाटच सांगावं लागते. ह्या पा उद्या माझ्या बापाची श्राद्ध आहे आणि तू काय कर, बामणा पिंडा मला बोलायचं नाही म्हणले. बामणाला काय बोलायचं? का बरं मी बामणाला बोलिते? बरं बोलिलीस तर बोलिलीस. ह्या पा ही जी काही ते हो होम जाळलेलं किंवा ते पिंडदान केलेलं जे असते का नाही, ते उखंड्यात टाक बघ, नदी बिधीमध्ये टाकशील नाही तर. का बरं मी नदीतच टाकते म्हणली, त्याला तेवढंच पाहिजे होतं. दुसऱ्या दिवशी घातली महाराज ते ते नदीत टाकायला गेली. बघ ए लई पुढे जाऊ नको, जाणार, अरे लई पुढे जाऊ नको, जाणार, बुडशील, बुडणार, बुडली, पिढा गेली म्हणलं. कर्कसे संगती दुःख उदंड फजिती. बर का, धर्मतयाशी घडे रे दादा ज्याचे स्वाधीन व्हाच, कर्मतयाशी जोडे रे भीत नाही लाज. ज्याचं कर्म फुटलं म्हणा असली जर बायको मिळाली तर बरं का आवड अवघड आहे. म्हणून पतिव्रतेनं पतिव्रतेचं बघून केलं तर जमतंय का हो? सेवा करावी लागते, अनन्य भावानं सेवा करावी लागते. तिनं लगेच दुसऱ्या दिवशी उरपाट तिरपाट नवऱ्याला बोलायची बाई लगेच, अपा तुम्ही काय करा बाहेर जावा, मी साळी कुटीत बसते. बर मग हा तुम्ही जावा आणि जाऊन आल्यानंतर मला पाणी मागा मुसळवर गेल्यावर.
आता स्वाधीनच होत विचार काय करावं, तर बरं आहे बरं आहे म्हणले त्याने. ते बाहेर गेलं महाराज, ते काय मित्रमंडळी मिळाली की तिकडेच बसले त्यांना. हिचे दोन पायली साडी काढणं झालं, यानं काय येणं मेला काय येणं गेलंय म्हणावं, यानं कुठं खपला म्हणावं, पतिव्रत आहे. आलं बाबा, अरे बापरे घरला जायचं होतं मला, आता काय काय करते की काय काय नाही की का मुसळत म्हणजे जोशात घालते की बराच वेळ झाला. गेलं भीत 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 वरे मुसळ गेला पाणी, वरे मुसळ सोडली, उठायच्याला इडी जे बसली दोषात बद रगत गळालं झालं. एवढ्या जल्दी पतिव्रतेचं लक्षण येत नाहीत महाराज. पतीची अनन्य भावाने सेवा करावी लागते. काय पतिव्रतेचे जिने पतीच या वर्तमाने. बघा देगलूरकरांची काय काय अवस्था झाली महाराज. धुंडा महाराज गेले हे म्हणून माऊलीला कळाल्याबरोबर जागच्या जागी खलास, त्याची जीवाची पर्वा नाही. हिला म्हणतात पतिव्रता. जागच्या जागी खलास. तो तुकोबारायांनी जेवढं पतिव्रतेचं आपल्या गाथ्यामध्ये जेवढं वर्णन केलेलं आहे तेवढं कशाचं कुणाचं बी वर्णन केलं तुम्ही गाथा गाथ्याचं चिंतन करा तुम्ही. म्हणून का पतिव्रतेचा दृष्टांत घेतला, त्याचं एक कारण आहे, पतिव्रतेला जसा पती प्रमाण आहे तसं आम्हाला एक विठ्ठलच.